नवीन मोटर वाहन कायद्याच्या विरोधात ड्रायव्हर युनियनने एम आय डी सी येथून काढला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटर वाहन कायद्याला मोठ्या प्रमाणात अकोल्यात विरोध होत आहे. नवीन वर्षाच्या दुसऱ्या दिवशी अकोल्यात ट्रक चालक रस्त्यावर उतरून आंदोलन करीत आहे. ट्रक चालकांकडून कुठे चक्काजाम करण्यात येत आहे, तर केंद्र सरकारने आणलेल्या नवीन वाहन कायद्यानुसार यापुढे अपघातास जबाबदार ट्रक चालकास दहा वर्षाची शिक्षेची तरतूद केली आहे. सोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. त्यामुळे नवीन मोटर वाहन कायद्याच्या विरोधात अकोल्यातील एम आय डी सी येथील ट्रक ड्रायव्हर युनियनने जिल्हाधिकारी akola जिल्ह्यात कालपासून ड्रायव्हर संघटनाने बंद पुकारला असून याबाबत आज जिल्हा ड्रायव्हर असोसिएशन व चालक महासंघातर्फे एम आय डी सी ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हा ड्रायव्हर असोसिएशन व चालक महासंघाचे पदाधिकारी यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत सदर कायदा रद्द करण्याची मागणी केली, तर मोर्चा काढून हा नवीन कायदा रद्द करण्याची मागणी केली.
akola जिला ट्रक ओनर के एसोसिएशन से बोल रहा हूँ कि जो ये गवर्नमेंट ने कानून लगाया है ड्राइवर के लिए, बाकी ड्राइवर का दूसरा कुछ सोचा क्या उन्होंने? हमने ड्राइवर लोगों को ये हिंट दी हुई है कि भाई गाड़ी का एक्सीडेंट अगर होता है जानबूझ के, तो हमारा ड्राइवर किसी को मारता नहीं है, खुद अपने आप लोग दूसरे मरने के लिए सामने आते हैं, तो हमारा ड्राइवर को जानबूझ के उसको मारता नहीं है। अगर कोई एक्सीडेंट अगर होता है तो ड्राइवर सबने पहले पुलिस स्टेशन भागता है। और प्रशासन क्यों बोल रही है वहाँ रुकने के लिए? अगर वो वहाँ रुकता है, आम जनता उसको मार डालेंगे। पहले जनता आके ड्राइवर को मारती, गाड़ी चलाती, तोड़ती, वो ठीक है, बाकी कोशिश उसकी ये रहती कि अपनी गाड़ी लेके पुलिस स्टेशन पहुँच जाना। तो क्या क्या गलत है उसका ऐसा? अगर वो ऑन the spot मरता है, उसका परिवार का कौन देखेगा, क्या देखेगा? गवर्नमेंट ये भी लागू करना था ना, ऑन the spot में अगर ड्राइवर दंगे में मरता है, जनता के हाथ से मरता है, तो उसको कितने क्या देता है बोल के, क्या देंगे बोल के। इसमें चलाएंगे नहीं और ऑटोमेटिक चक्का जाम हो जाएगा, उसकी जवाबदारी पूरी प्रशासन पे रहेगी।
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.